नाटकं काढी ना बाहेर एकदाच. काय तू असं काही हे समजू नको मला, समजलास ना?
उशी पाहिजे.
ये बा इथं या. हे बघ, खाली कर रे. झोप बाळा, झोप झोप. उशी घेऊ नको, दे रे हिला उशी. हे ठेवले डोक्याला. झोप. काय काय बोलले घोडे? लाईट आली आणि गेली, गेली लाईट. कोणाच्या नावाचा धब्बा? धब्बा.
पिल्लूचा थप्पा.
बघा, लाईट गेली आमच्याकडं. बाहेर बसलोय गॅलरीत. सकाळपासून लाईट नाही आहे. अरे बा, असं बसणार आहे, असं बसणार. इकडं खुर्ची फिरव ना. घेऊन बसणार आहे तिला. अरे काय चाललंय? तू अशा खुर्च्या हा झोप कसली बघा, गेली लगेच. हो आदरणीय मावशी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हाय मयूरताई, जय शिवराय, जय शिवराय. हर्षदादा, झालं का जेवण? बघा आमच्याकडं लाईटच गेली आहे सकाळपासून. इथे गॅलरीत बसलोय. झाले का तुमचे जेवण? हो सागर दादा, झालं जेवण. गॅलरीत बसलोय, खूप गरम होतंय बघा. काय म्हणते तब्येत? तब्येत जरा आज परत बिघडली आहे, हात दुखत आहे परत.
हो, कसं बसले गॅलरीत बसले अजून गॅलरीत. पटपट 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 कमेंट करा, कारण की माझं हे संपणार आहे, आपलं चार्जिंग नाही मोबाईलला. मी कुठून बोलत आहे? रत्नागिरीवरून. तुमच्याकडे किती तापमान आहे? आमच्याकडे 45 आणि खूप गरम होते. आली काय? हो, इकडं पण भरपूर तापमान आहे खूप. मी आलो ताई. नमस्कार अनिल दादा. तुमचा नवरा लाईक केला आहे, thank you. आता कसं जाणार फॅन बंद करायला?
बंद केला आता बोललाय.
चल जाऊया आतमध्ये.
परत जाणार.
चल बघूया.
असं आलो.
पिलू चल, पिलू चल आतमध्ये घरात. घरात तरी काय, उलट बाहेरची हवा परवडली. खुर्चीत खुर्ची घे समोर. आजपासून लाईव्ह बंद. लाईट नाही बघा, लाईट सकाळपासून लाईट नव्हते, आता लाईट आले. आणि तब्येत पण बरोबर नाही आहे माझी, तब्येत पण बिघडली खूप. संभव ये पिलू, या इथं. तर बाहेर थोडं ओला करून आणलं. ये बाळा, ओला करून. बाय ताई, बाय. जा, हे जरा ओला करून आण जा. नमस्कार राजू दादा, कशा आहात? झालं का जेवण? लाईक केलं आहे, thank you Raju दादा. बाय. माझा मोबाईलच चालत नव्हता कधीपासून, मोबाईलच नाही, लाईट नाही. आता पण थोडीशी आत्ता झाली लाईट, लाईटच नाही. सकाळी एक तर तब्येत बरोबर नाही, सकाळपासून आवरते कामं. इकडे बघते पाणी किती सांडलंय संभव. किती जणांनी मोबाईल ह्याला हे केलंय, मला मेसेज केले यूट्यूबला, कमेंट टाकल्यात, पण कमेंट कोणाच्याच बघितल्या नाहीत मी अजूनपर्यंत. पर्सनल राजकीय कमेंट नका. या लाईव्ह फक्त संस्कार व चांगले विचार यांचे सदैव बोलावे, हे सर्वांना हात जोडून विनंती आहे. सागर दादा, झालं का तुमचं जेवण? हर्ष दादा कुठे गेले? हर्ष दादा कुठे आहेत? लाईट नाही आहे सकाळपासून, सकाळी 9 वाजल्यापासून लाईट नाही. आता पिलू जरा झोपले, तब्येत पण बरोबर नाही माझी. म्हटलं थोडा वेळ तरी लाईव्ह घ्यावी. सकाळी घेतली 7 वाजताच्या लाईव्हच घेतले नाही परत. अनिल दादा कुठे गेलात? अनिल दादा थांबा, राजू दादा थांबा. राजू दादा 3 वेळेस नमस्कार. कुठे गेले राजू दादा काय माहिती. सो पहिले मी झोपा दादाजवळ. सगळं डब्बा घे, तिकडे ठेवते, हात घेऊन घे. राजू भाऊ आले, नमस्कार. गाववाले नमस्कार नमस्कार बोलत आहेत. रुपेश दादा, ए उठ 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 बाळा. आवाज आहे आहे आहे, येते का आता आवाज? आवाज गेला आहे. आजपासून लाईव्हला येऊ नका. हे बघा बाबा, तुम्ही बघा लाईव्हला यायचं की नाही यायचं. आपण तर कुणाला काय बोलत नाही, काय बोललं नाही. एक तर माझं प्रॉब्लेम आहे आजार, अगोदर माझी तब्येत एवढी बिघडली, त्यामुळे कुणी ठरवायचं तर ठरवा तुम्ही. अनिल दादा कुठे गेलात? ए गप ना, शांत बस.
4 नंबर.
4 number like done. Thank you Rupesh दादा, thank you thank you thank you. Raju दादा कुठे गेले? राजू दादाला शोधा.
कुठे तुमचं तुम्ही? रत्नागिरीमध्ये आहे. आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. मयुरी ताई यांना ब्लॉक कर विजय. हो. कुठे गेले रुपेश दादा आपले सगळेजण? अनिल दादा, राजू दादा. रुपेश दादा आज जोक करणार नाही आहेत का? गोल्ड तुम्ही उलटी करून आलास? केलं का विजयला ब्लॉक? हो हो, केलं केलं केलं, ब्लॉक केलं. बोला, बोलते, बोला. ब्लॉक केलं त्याला रुपेश दादा. जेवण झालं का तुमचं रुपेश दादा? जेवण झालं का?
कमेंट करा, कमेंट करा. कोण लाईव्हवरती नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. ताई मला का केलं ब्लॉक? ताई मला का केलं ब्लॉक? नाही ब्लॉक केलं तुम्हाला. तुम्हाला कुठं ब्लॉक केलंय मी रुपेश दादा? रुपेश दादा, तुम्हाला कुठं ब्लॉक केलंय मी? ब्लॉक केला असं मेसेज आला का? मी एक जोक पाठवला, तो वाईट झाला. हो का? मी नाही ब्लॉक केलं तुम्हाला पण. मी ब्लॉक केला असतं मेसेज नसते आले मला परत. मला कोणी नाही माहीत ठेवायला. हा व्हिडिओ दुसरा होता का? गप गप. हो पिल्लू, शांत बस बाळा. मोबाईल पडेल ना, असं फिरव बस.
कमेंट करा, कमेंट करा, पटपट पटपट कमेंट करा. चार्जिंग मोबाईलची संपत आली आहे माझ्या. नाही झाला का लाईव्ह? कशा नाही मॅसेज येत नाहीत का आपल्याला? परत काय करून परत हे करून द्या, परत चालू करून द्या.
झाली ती पाच.